नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत लोणार येथील दैत्यसुदन मंदिराजवळ ब्राह्मण गल्लीमध्ये आणि तिथे एक पक्षी अडकलेला आहे असं सांगितलेलं आहे. तर आपण आता तिथे त्याला रेस्क्यू करायला जात आहोत. तर बघूया कोणता पक्षी आहे. या वाळलेल्या झाडामध्ये पतंगाच्या मांजामध्ये तो अडकलेला होता. कमलेश आगरकर व त्याच्या मित्रमंडळींनी त्याला सुखरूप काढलं. पतंगाच्या मांजाच्या दोऱ्यामध्ये तो अडकलेला होता. खूप दाट असं झाड आहे, शिकारी पक्षी आहे तो. लाल डोक्याचा ससाना हाच याच झाडावर आणि या छोट्या मुलांनी या पक्ष्याचा जीव वाचवलेला होता. हा नायलॉन जो धागा आहे त्याच्यामध्ये तो अडकलेला होता. तो अडकल्यामुळे त्याच्या पायाला थोडी दुखापतही झालेली आहे, परंतु त्याची स्थिती चांगली आहे. मुलांनी, तुमचं नाव काय मित्रांनो? तुझं?
श्रेयश. श्रेयश.
या सर्व लहान मुलांनी याला वाचवलेला आहे. या झाडावर चढून त्याला काढलेला आहे. हा खूप महत्त्वाचा असा शिकारी पक्षी आहे. रेड नेपेड फाल्कन याला असं म्हणतात. ससाना, मराठीमध्ये ससाना म्हणतात. आणि खूप सुंदर असा हा पक्षी आहे. आता याला आपण वैद्यकीय जे सरकारी हॉस्पिटल आहे तिथे नेत आहोत व याची एकदा व्यवस्थित चाचपणी करणार आहोत आणि याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडून देणार आहोत. या धाग्यामध्ये हा अडकलेला होता. आपण नेहमी नेहमी सर्वांना सांगतो की नायलॉनच्या धाग्याचा वापर कमी करावा, कारण हा पक्ष्यांसाठी हा खूप घातक ठरतोय. तर हे नायलॉनचे धागे जे आहेत हे कधीही पक्ष्यांजवळ आलेले नाही पाहिजे. त्याच्यात ते अडकतात व त्यांचा मृत्यू होतो. हा मृत्यू रोखण्यासाठी आपण पतंगाचा नायलॉनचा धागा व इतर धागेही वापरणं टाळावे. प्लॅस्टिकचा व इतर धागे टाळावे व ते टाळल्यामुळे आपले पक्षी व प्राणीजीव चांगले राहतील व अन्न साखळी टिकून राहतील. मी सचिन कापुरे, धन्यवाद. तर हा सुंदरसा पक्षी आपण बघू शकताय. हा बऱ्याच ठिकाणी दिसत नाही, दुर्मिळ पक्षी आहे. आपण त्याला पाणी व थोडं खायला दिलेलं आहे व आता एकदा त्याची तपासणी करून त्याला आपण सोडून देऊ. या सुंदरशा बॉक्समध्ये त्याला ठेवलेलं आहे. लाल डोक्याचा ससाना हा आकाराने अंदाजे कबुतरा एवढा सुबक सुंदर ससाना असतो. त्याला आपण आता पशु वैद्यकीय दवाखान्यामध्ये घेऊन आलेलो आहोत. डॉक्टर मुसळे यांनी त्याची व्यवस्थित तपासणी केलेली आहे व कायंदे साहेब यांनी त्याची मलमपट्टी केली व पाय ठीक होईल असं सांगितलेलं आहे.
काडी घ्या बरं बाहेर. काडीवर असं वेट घेतो.
याच्या मानेवर निळसर करडा, खाली पांढरा असतो. पोट व पंखावर काळवट दाट पट्टे व काड्या असतात. त्यांच्या पंखाची पांढरी किनार आणि वरचे रुंद काळे पट्टे उडताना ठळक असे दिसतात. याला इंग्लिशमध्ये रेड हेडेड मर्लिन पक्षी असंही म्हणतात. हिंदीमध्ये तुरुमती असंही याचं नाव आहे. हा एक शिकारी पक्षी आहे. निवासी व अंशतः स्थलांतर करणारे, पूर्वेकडे आसाम आणि बांगलादेश तसेच भारतीय द्वीपकल्पात आढळतात.
चालू बंद आहे बरं का.
जानेवारी ते मार्च हा त्यांचा विणीचा हंगाम असतो. या पायाच्या थोड्याशा घासलेल्या जखमेवर स्वच्छ करून त्याला व्यवस्थित केलं आहे.
लावून देऊन पण तुम्ही.
हो हो.
हा थांब.
टीचर रायडिंग आहे का?
हे पक्षी माळराने, राया आणि भातशेती तसेच विरळ जंगले
दे दे.
उभा राहतो तो, फक्त थोडासा पाय लूज झालेला आहे.
येथे आढळतात.
ते इथे नाही, थोडं बँडेज हे होईल, क्रॅक होईल थोडं थोडं
आमचे महाराष्ट्र पक्षी मित्र संघटनेचे अध्यक्ष श्री जयंत वडतकर सर यांना
थोडंसं.
थोडं काहीतरी.
मी बोललो या पक्षाविषयी, तर त्यांनी याला अंड व थोडं थांबून चिकन खायला द्यायला सांगितलं. तर त्या पद्धतीनं मी याला आता अंड देत आहे. सिरिंजमध्ये टाकून त्याच्या चोचेमधून हे अंड मी त्याला दिलं.
खाते खाते.
सर, ही वाटीच थोडी जात होतं.
नाही,
काहून?
तसं नाही खात ते. पाहू आपण तरी. चमचा येतच नाही रे.
हा बाज कुटुंबातील एक शिकारी पक्षी आहे, ज्याच्या दोन वेगवेगळ्या
काय बाबा.
खाते रे.
प्रजाती आहेत, एक भारतीय आणि दुसरा आफ्रिकेत.
खाते.
त्याला अंड दिल्यानंतर 2-3 तासांनी आम्ही चिकनही दिले. चिकन त्याला व्यवस्थित दुकानातून आणून त्याला खाऊ घातले व तो तंदुरुस्तही झाला. हा लांब पंख असलेला पक्षी आहे, ज्याचा मुकुट आणि डोके चमकदार असते. त्याची लांबी सरासरी 30 ते 36 सेंटीमीटर म्हणजे 12 ते 14 इंच असते आणि पंखाचा विस्तार 33 इंच एवढा असतो.
खाली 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 खाली.
पंख आणि वरचा भाग निळसर राखाडी असतो आणि शेपटीला अरुंद पट्टे असतात. खालच्या टोकावरील एक रुंद काळी पट्टी असते, जी पांढऱ्या रंगाने टोकदार असते.
पाणीही त्याने पिलं व आता तो उडण्याच्या दिशेने तयार झालेला आहे असं आमच्या निदर्शनात आलं व आता त्याला आम्ही त्याच्या नैसर्गिक अधिवासात जंगलामध्ये सोडणार आहोत.
पकड, मी काढतो.
याच्या डोळ्याला विशिष्ट पडदा असतो, म्हणजे तो पडदा बंद केल्यानंतर आपल्याला कदाचित असं वाटतं की याच्या एका डोळ्याने याला दिसत नसेल, परंतु तो पडदा लावल्यानंतर तरीही त्याला दिसते असं म्हणतात.
डायरेक्ट सोडू नका म्हणजे.
बाज हा पक्षी दुपारच्या वेळी असलेल्या ठिकाणी पाणीही पितो. असा हा सुंदर पक्षी आता याला आपण सोडून देतोय. मी सचिन कापुरे व माझ्यासोबत कमलेश आगरकर, लोणार. धन्यवाद मित्रांनो. असा जखमी पक्षी, प्राणी, वन्यजीव, साप असल्यास आम्हाला नक्की कॉल करा.